नमस्कार बालमित्रांनो, आज आपण फळांची नावे मराठी आणि इंग्रजीमध्ये आपण जाणून घेऊया, म्हणजेच फळाची ओळख करून घेऊ. हे आहे सफरचंद. याला इंग्रजीत म्हणतात A double P L E apple. हे आहे केळी. याला इंग्रजीमध्ये म्हणतात B A N A N A banana. हे आहे संत्री. याला इंग्रजीमध्ये म्हणतात O R A N G orange. हे आहे नारळ. याला इंग्रजीमध्ये म्हणतात C O C O N U T coconut. हे आहे द्राक्षे. याला इंग्रजीत म्हणतात G R A P E S grapes. हे आहे अननस. याला इंग्रजीमध्ये म्हणतात P I N E A double P L E pineapple. हे आहे टरबूज. याला इंग्रजीमध्ये म्हणतात W A T E R M E L O N watermelon. हे आहे अंजीर. याला इंग्रजीमध्ये म्हणतात एफ आय जी फिग. हे आहे फणस. याला इंग्रजीमध्ये म्हणतात J A C K F R U I T jackfruit. हे आहे किवी. याला इंग्रजीमध्ये म्हणतात K I W I kiwi. हे आहे जांभूळ. याला इंग्रजीमध्ये म्हणतात J A M U N jam jamun. हे आहे डाळिंब. याला इंग्रजीमध्ये म्हणतात P O M E G R A N A T E pomegranate. आणि हे आहे पपई. याला इंग्रजीमध्ये म्हणतात P A P A Y A papaya.
हा आहे आंबा. याला इंग्रजीमध्ये म्हणतात M A N G O mango. हे आहे खरबूज. याला इंग्रजीमध्ये म्हणतात M U S K M E L O N musk melon.